तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज जयकुमार गोरे प्रकरणात सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचं नाव घेतलं होतं आणि या प्रकरणातल्या काही संबंधितांसोबत सुप्रिया सुळेंचं संभाषण झाल्याचा आरोप केला होता आणि त्या प्रकरणी त्या खुलासा देत होत्या. दरम्यान आपण बातमी पाहत होतो कोरटकर याच्या संदर्भातली. कोरटकरला कोर्टात सादर करताना त्याच्यावर हल्ला करण्यासाठी तिथे शिवप्रेमी जमले होते. दरम्यान इंद्रजित सावंत धमकी आणि शिवरायांचा अपमान केल्या प्रकरणात अटकेत असलेल्या प्रशांत कोरटकरवर पार पडलेल्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील, सरकारी वकील आणि सावंत यांचे वकील यांनी काय युक्तिवाद केला आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ग्राफिक्सच्या माध्यमातून पहा काय युक्तिवाद करण्यात आला. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद असा होता की भारतीय न्याय संहितेच्या कलम पस्तीस नुसार आरोपीला अटक करण्यापूर्वी नोटीस देणं बंधनकारक आहे. आरोपी फरार नव्हता तर विविध कोर्टात तो अर्जाच्या माध्यमातून हजर होता असं त्यांचं म्हणणं होतं. आवाजाचे नमुने देण्यासाठी नागपूरच्या पोलिसांना आरोपीच्या वतीनं अर्जही देण्यात आला होता. कुठे यायचंय अशी विचारणा सुद्धा आरोपींनी केल्याचं वकिलांचं म्हणणं होतं. तपासात सहकार्य करू असं आरोपीच्या वतीनं वारंवार सांगूनही ही अटक करण्यात आली असा आरोपीच्या वकिलांचा आजचा दावा होता.
सहकारी कोणीतरी सापडलेले आहेत, परीक्षित का काही नाव आहे त्यांचं, आणि याच्या व्यतिरिक्त पण इतर लोकांनी त्यांना मदत केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कोणाकोणाला त्यांनी मदत केली, ते कुठे कुठे जेवले, इनफॅक्ट माझं तर म्हणणं आहे काय काय या सगळ्या गोष्टींची सुद्धा माहिती घेणं आवश्यक आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या व्यथित झालेलं असताना हे मात्र तिथे मजा करत फिरत होते सगळीकडे आणि अक्षरशः चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोर राहिले असं म्हणतात. त्यामुळे चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर जर यांनी वास्तव्य केलं असेल तर चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयातल्या किंवा चंद्रपूर पोलीस स्टेशनमधल्या त्या संबंधित पोलीस स्टेशनमधल्या सीसीटीव्हीचं फुटेज सुद्धा कोल्हापूर पोलिसांनी मागितलं पाहिजे की त्याची रेंज किती आहे त्या सीसीटीव्ही फुटेजची, त्याच्यामध्ये हे दिसतात का, हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण की इतक्या जवळ पोलिसांच्या राहूनही आपण फरार आहे आणि आपण कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही, कारण की आपल्या मागे कोणीतरी सत्ताधीश आहे अशी भूमिका असेल तर ते चुकीचं आहे. मुळात मी सुरुवातीपासून हे सांगतोय की यांची लढाई माझी लढाई, आम्ही सगळेजण जे लढतो आहे, कोणाची लढाई प्रशांत कोरटकर या व्यक्तीविरुद्ध नाही आहे, ही प्रवृत्तीच चुकीची आहे.
तर सावंत यांचे वकील असीम सरोदे हे बाजू मांडत होते. दरम्यान काय नेमकं कोर्टात घडलं ते आपण पाहत होतो. सरकारी वकिलांचा युक्तिवाद होता की कोरटकरांनी सावंतांसोबतच्या संभाषणात केलेली विधानं ही गंभीर आहेत असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. आरोपींना आवाज त्याचा असल्याचं मान्य केल्याचं सुद्धा सरकारी वकील म्हणतायत, मान्य केलेलं नाही आहे असं सरकारी वकील म्हणतायत आणि आवाज ओळखण्यासाठी त्यामुळेच आरोपीचं व्हॉइस सॅम्पल घेण्याची गरज असल्याचं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे.
दरम्यान पोलिसांचा युक्तिवाद काय होता पहा. कोरटकरनं शिवरायांचा अपमान केला असं पोलिसांचं म्हणणं आहे. छत्रपतींबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केली असं सुद्धा पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलं. कोरटकरच्या पत्नीनं पोलिसांना तपासणीसाठी मोबाईल दिला, पण मोबाईल देण्यापूर्वी कोरटकरनं सगळा डेटा डिलीट केला होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. तीनही वकिलांचा युक्तिवाद काय होता आजच्या कोर्टातल्या प्रोसिडिंग दरम्यान तो आपण पाहिला. दरम्यान प्रशांत कोरटकरच्या अटकेनंतर आता राजकारण पुन्हा एकदा तापलंय. पोलिसांपासून पळत असलेला कोरटकर एका काँग्रेस नेत्याच्या घरी लपला होता असा आरोप भाजपच्या आमदाराकडून करण्यात येतोय. मात्र याला काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनी उत्तर दिलंय. तर या प्रकरणात मला पडायचं नाही असं मुख्यमंत्री म्हणतायत.
कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता अ, स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, वि- गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं. आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर चार ते पाच दिवसात अ, त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न अ, काँग्रेसच करत होती हे स्पष्ट झालेलं आहे. आणि कुठेतरी कोरटकरला अ, या प्रकारचं काहीतरी वक्तव्य करून कोरटकरबद्दल मला असं वाटतं की काहीतरी आपण दिशाभूल करतोय. अ, या कोरटकरवरती कडक से कडक कारवाई होणार.
त्याचा सर्टिफिकेट घेऊन यावं जर परिणय फुकेकडे असतील तर. तो कुठल्या पदावर होता, कोण होता, कुठल्या, अ, कधी त्याची नियुक्ती काँग्रेसमध्ये झाली, प्राथमिक कधी सदस्य झाला. म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी काँग्रेसवर टीका करायची आणि पाप लपवायचा. आणि तुमचं तोंड ज्यावेळेस कोरटकरावर, अ, उघडत नाही तर तुम्ही काय काँग्रेस नेत्याचं नाव घेताय?
आता कोरटकर कोरटकर कोरट पकडलं त्या कोरटकरला. कुठे पकडलं? कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही.